जय श्रीराम मित्रांनो, मी सुनन्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सप्ताह, हा श्रीराम जन्मोत्सव सप्ताह आणि श्रीराम जन्मोत्सव सप्ताह सालाबादप्रमाणे या आजी कनशेवाडी येथून दरवर्षी आमच्या गावामध्ये 10 दिवस या ठिकाणी श्रीराम विजय ग्रंथ पारायण, कीर्तन बरोबर घेऊन ज्ञानेश्वरीचं पठण त्यांच्या अगदी मुखोद्गत आहे आणि त्या सांगतायत ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून दुसऱ्याला जे ज्ञान देत आहेत, म्हणजे जे जे आपणासी ठावे ते दुसऱ्याशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. आणि जर एखाद्याने जर ज्ञानेश्वरी पठण करत वाचन करत असताना एखादी ओवी चुकली तर ते त्या आजी त्या माणसाला सांगतात की इथं तुमचं चुकलंय. म्हणजे कोणतंही शिक्षण नाही, फक्त ज्ञानेश्वरी ऐकून पण सकारात्मक विचार मनाशी ठेवून त्या अगदी आपल्या समोर प्रत्येकाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे सकारात्मक विचार नक्कीच सगळ्यांसाठी प्रेरणादायक आहे. काय म्हणतात आजीबाई, ऐका त्यांच्याच अमृतवाणीतून.
माझं नाव गंगूबाई नानासाहेब साकोरे. मी कनशेवाडीची आहे. कनशेवाडी उर्फ शांतीनगर हे आमच्या गावाचं नाव आहे. आमच्या गावामध्ये आमच्या शेताशेजारी 12 ज्योतिर्लिंगाची मोठी पिंड आहे आणि त्या देवाची सर्वजण आमचे वारकरी माझे भावंड भक्ती करतात, पण सगळ्यांचा भर ज्ञानेश्वरीवरती आहे. रामरायाची सेवाही करतात. कारण प्रभूने असं सांगितलेलं आहे की घरी हो स्वर्ग. भरताला उपदेश करताना शत्रुघ्नाला म्हणले, बाबा रे, मी 14 वर्षी वनवासात जातोय, तू ह्या अयोध्येचा सांभाळ कर, लेकराप्रमाणे प्रजाला सांभाळ आणि ऋषीमुनी साधू यांना गुरुपूज्य म्हणून, मायबाप म्हणून तू त्यांचा सांभाळ कर. असा बोध करत असताना प्रभू रामचंद्राजी म्हणाले की अरे घरी यो स्वर्ग की अंगावरी पडू वाघ, परी आत्मबुद्धीशी भंग न होय कदा कल्पांती, अशी आशा मनात बाळग. सुसंगती कर, चांगल्याची संगती धर, कारण सत्संग धरावा आधी, न ऐकावी दुर्जनाची बुद्धी, काम क्रोधादिवादी दंडावे पराक्रमे, असा उपदेश प्रभूंनी त्या शत्रुघ्नाला केला आणि त्यांना आपल्या हृदय संदुकेत ते साठवण केलेली. त्या पद्धतीने तो 14 वर्षे वागला, राज्याचं भार सांभाळा आणि प्रभू चरणावरती चित्त ठेवून. तसं मला असं वाटतं की हे अयोध्या नगरच आहे.
हा तांभेरे गावाची जी आपली भावना, दृढता आणि शांतता, एकाग्रता, एक चित्ताने सर्व एका आईच्या लेकराप्रमाणे हे सगळे गावकरी, वारकरी, टाळकरी, माळकरी आणि अनेक तळागाळातले येणारे साधू संत, ऐकणारे, गाणारे, वाजवणारे लोक जे येतात त्या प्रजेला त्या समाधानत्व प्राप्त होतं पाहून. आणि असं मला वाटतं की हे अयोध्याचं जणू काय नंदनवनच आहे. कारण इथं असे वैरागी लोक आहेत की विवेक पापड चांगले, वैरागी अग्निवरी भाजिले, आणि ते साधू संत त्याचा स्वाद घेतात, इतरही ऐकतात, आपला स्वतःचा उद्धार करून घेतात. हे तांभेरे गावाचं महापुण्य नाही, नाही, हे शुद्ध पुण्य आहे. दुसऱ्या पुण्यामध्ये प्रवृत्ती ज्ञानाच्या पुण्याचा नाश होतोय, काही दिवस ते पुरतं, पुन्हा पुरत नाही, पण शुद्ध पुण्य हे पुरल्या जातं, कारण ते संताच्या बरोबर असतं, इतराला ते मिळत नाही. तेची तीर्थ, तेची क्षेत्र आणि भक्ती तेशी पवित्र, तेच मित्र मैत्र होत ह्या जगा, तेच मित्र होतात. किंवा मी असं म्हणते की ह्या गावामध्ये माझं येणं झालेलं आहे. जेव्हापासून मी ह्या गावामध्ये येते तेव्हापासून हे वारकरी देव म्हणून वारकऱ्याचा सांभाळ करतात. आणि मग मलाही असं वाटतं की माझे अनंत कल्पाचे तप ते वाचे बडबडलो आणि आमित, ते आजी फळादीप पातले जी प्रभू. असं मला वाटतं, माझ्या अनंत जन्माचं तप हे मला इथं काम आलेलं आहे. आणि त्याचं फळ मला असं मिळालं की राम प्रभूचं दर्शन, संत दर्शन, ते तीर्थक्षेत्र सर्व ह्या तांभेरे गावामध्ये उत्पन्न झालं की काय, अशी एक माझी भावना इथं जडलेली आहे. ह्या तांभेरे गावामध्ये संत आहेत म्हणून क्षेत्र आहे, भगवान आहे म्हणून क्षेत्र आहेत. आणि ह्या गावाचं महापुण्य असलं, शुद्ध पुण्य असलं म्हणून त्या शुद्ध पुण्याची नदी वाहती. कारण नदीमध्ये स्नान केलं, भवऱ्यामध्ये सापडलं तर ते बुडल्या जातं. पण रामेजी असं सांगतो की तेथे स्नान करिता बुडावे आणि येथे स्नान करिता तरावे. ह्या संत वाङ्मयाची आंघोळ जी आहे ना, तिच्यामध्ये तरून जाते माणूस. म्हणून कोणीही कोणाचा हेवा न करता, कोणीही कोणाच्या कर्माला कर्म न लावता हे लोक सर्व भगवंताचे पुत्र म्हणूनच सांभाळ एकमेकाचा करतात, एकमेकाशी तादात्म्याने वागतात आणि अगदी प्रभूच्या पायाशी त्यांचं चित्त, मन, बुद्धी हे आतींद्रिय सगळे देवाच्या चरणावर जडलेले आहेत. म्हणून मला ह्या गावाचा खूप अभिमान वाटतो आणि कितीही त्यांना शुभेच्छा द्यावा, किती त्यांचं सुस्वागत करावं आणि धन्यवाद किती द्यावा ही वाणी पुरत नाही. म्हणून माझी वाणी ही कमी पडते, मन कमी पडतं. भगवान प्रभूच्या गुणाचं आणि नामाचं वर्णन शेषालाही करता आलं नाही. शेषाच्या जिव्हा दुभंगल्या आणि 1000 जिव्हा असणारा शेष विष्णूचं तल्पक होऊन बसला. 2000 जिव्हा झाल्या शेषाच्या. आपण अल्पमती, यथाशक्ती यथामती आणि माझ्या सद्गुरूच्या कृपेनं हे मला सगळं काय त्यांनी द्यायचंय ते दिलेलं आहे, ते त्याच टायमाला प्राप्त होतो. पेटी उघडल्यानंतर पेटीतलं जसं सुवर्ण दागिना आपल्याला नजर पडतो किंवा रात्र संपली की सूर्य उगवतो. सूर्याच्या गावी अंधाराची चाड नाही, सूर्य उगवला अंधार पडत नाही. तसं माझ्या सद्गुरूने माझ्या हृदयामध्ये सूर्य उगवता ठेवलेला आहे आणि त्या ज्ञान सूर्यामुळे मला हे जगत सर्व सूर्यमय दिसतंय. ही माझ्या श्री विठ्ठल अनाप ह्या सद्गुरूंची कृपा आहे. माझे सद्गुरू आळंदीचे रहिवासी आणि त्यांचा मठ आता इथे ह्या अनापवाडीमध्ये झालेला आहे. माझ्या गुरुबंधू इतका भारी प्रवचन करतोय की अमेरिकेच्या लोकांना ते इथून शिक्षण देतात, मोबाईलवर शिकवतात. अशी आमच्या बाबाची प्रभावी विद्या आहे. तिला 14वी विद्या म्हणतात. ती आम्ही शिकलो. सद्गुरूच्या कृपेने आम्हाला ती प्राप्त झाली. त्या विद्येच्या, त्या अध्यात्माच्या. आणि अध्यात्म म्हणजे तरी काय? अध्यात्म म्हणजे स्वतःच्या आत्म्याचं ज्ञान होणं. आत्मा हा ब्रह्मरूप समजणं हेच खरं ज्ञान, हीच खरी भक्ती. आमच्या सद्गुरूची परावाणीने बोलणारे आमचे सद्गुरू. वाक या स्थानातून शब्द निघणारा तो कधीही खोटा नसतो. वैखरीतले शब्द खोटे, वैखरीच खोटी आहे. कारण हा आऊट हाताचा देह हा नश्वर आहे, प्रपंच अनित्य आहे. ये संसार समर्था जय जाणी जे अनित्यता तै वैराग्य दौडिता पाठी लागे. या संसाराला जो अनित्य समजीन त्याला तो मोर जरी पळत असला तर वैराग्य म्हणतो अरे मला येऊ दे, मला येऊ दे. हे भक्ताच्या मागं असतं, बरोबर असतं. ज्ञान, वैराग्य, भक्ती आणि धर्म हे संताच्या बरोबर असतात. त्या पाठीमागे भगवान सुद्धा त्यांच्या मागे पळतो. तो भक्त बसला डोंगरी, देव त्याच्या बरोबरी. भक्त उठून चालला, देव त्याच्या मागे गेला. म्हणून ह्या गावांच्या या तांभेरे गावाच्या सगळ्यांच्या पाठीमागं रामप्रभू अयोध्या सोडून सुद्धा संत सदनी राहिला, नाही का? वैकुंठातून भगवान आले आणि ते प्रत्येक संताच्या हृदयामध्ये वास करून आपली सेवा करून घेऊन आनंदाने नाचू लागले, बरं का? या तांभेरे गावाला खरोखर भगवंताने खूप खूप आयुष्य द्यावं आणि खूप सामर्थ्यशाली बनवावं. माझ्या भगवंताची भक्ती करणारे इथं शूरवीर जन्माला येवोत. जणू काय नगर जिल्ह्यामध्ये शूरवीर जन्माला आले, त्यांनी भारत स्वातंत्र्य केला, तसेच संतही जन्माला ह्या नगर जिल्ह्यामध्येच आले. या भारतामध्ये जन्म पावणं ही परमभाग्याची संपत्ती, नाही का? ते जन्म पाविजे भारती. भारतामध्ये जन्म घेणं हे भाग्यवान पुरुषाचं, स्त्रियांचं काम आहे. स्त्रियांनी आपलं पावित्र्य तपासून चालावं, पुरुषांनी आपलं चारित्र्य तपासून चालावं, कोणामागेही पळू नये. कारण जे शास्त्र सांगतं, जे वेद सांगतात, जे दशग्रंथ सांगतात, त्या पद्धतीने जो वागेन तो तरुण जाईन, हे मात्र तितकंच खरं आहे. वेदांताचं बोट कुणीही खाली करू शकत नाही. वेदांताप्रमाणे जो वागेन त्याला पुन्हा हा मनुष्य जन्म जरी घ्यायचा ठरला, स्वइच्छेने तो जन्म घेईल आणि भगवंताची भक्तीच करेल असे. कारण पवित्र कुळ असेल त्याचं, नाही का? त्याची माता पिता धन्य असेल, त्या माता पित्याने परंपार जन्मजन्मी भगवंताची भक्ती केली असेल. आणि जो भक्तीला लागतो, जो भक्ती करतो, जो परमेश्वराचं नाम गुण हे वर्णन करतो, तो असा असतो की अपार जन्म कोट्यान कोटी, संसार केला पाटो वाटी, तरीच होय भेटी आणि हरिप्रियाची. तो संत सन्निध्यात असणारा प्राणी का त्याने पूर्वजन्माचे अनेक जन्माच्या संसाराची वाट लावलेली असते. का तो दारू पिऊन वाट लावत नाही, तो वेडा म्हणून वाट लावत नाही, तो संसार अनित्य आहे म्हणून या संसाराला तुच्छ लेखून पारमार्थ सत्य, नाही का? इति गुह्यतम. अशी ज्ञानेश्वरी सांगते की बाबा अरे संसार संसार म्हणजे काय? कामाला संसार म्हणतो तू, त्या उद्योगाला संसार म्हणतो, व्यवसायाला संसार म्हणतो? नाही. स्त्रिया पुत्र परिग्रह याला संसार म्हणता. हा संसार नाही, व्यवसाय आहे. संसार म्हणजे जन्म आणि मृत्यू. अशी ज्ञानेश्वरी सांगते की संसार म्हणजे जन्म आणि मृत्यू. ज्ञानेश्वरी शिकवते कसं जगायचंय आणि भागवत शिकवतो कसं मरायचंय. ह्या सत्शास्त्र दोन आहेत. या दोन शास्त्राने जो चालतो त्याला पुनर्जन्म मानवाचाही घेता येतो, पारमार्थही साध्य करता येतो. नाही नाही त्याला जन्म नको म्हणलं तर भगवान देतही नाही, त्याचा उद्धार होतो, बरं का? म्हणून आपण असं करावं, भगवत चरणी चित्त ठेवावं, साधू संताची थोर मोठ्याची आणि पुण्याई आपल्या पाठीमागे येईल असंच वागावं. आपलं मन प्रांजळ व्हावं. जैशी वाहे गंगा ऐशी ज्याचे मन, भगवंत जाण दयापाशी. कारण भगवंत लांब नाही, अहो आपल्या हृदयामध्येच परमात्मा स्वरूपाने देव नांदतोय ना. पारवा फुटला जसा त्याचं बारीक विखुरलेल्या त्या अशा काचा काचा झाल्या, तो पृथ्वी तलावावरती आपण मातीवर बसलेलो आणि तिथं जर धरायला गेलो तो अनेक अनेक खाली जातो, हाताला येत नाही. तसा आपला हा जीव आपण कितीही प्रयत्नाने पाहायला गेलो तो सापडत नाही. ही परमेश्वराची लाईट आहे. कारण भगवंत हा बिंब आहे आणि त्या बिंबाचं प्रतिबिंब पडलेला आपला हृदयस्थ आत्मा आहे. त्या आत्म्याला मीमांसे जीवलोकेन जीवभूता सनातन. हा जीव प्रत्येकाच्या हृदयामध्ये इतिपासून तर तिथपर्यंत चर आणि आचर तर ईश्वरापर्यंत जे असणारे जीव ते सगळे ब्रह्मरूप आहेत. तो ज्याला अशी बुद्धी सुचेल, ज्याची बुद्धी देवबुद्धी होईल, जीवबुद्धीने जो पाहणार नाही, देहबुद्धीने जो पाहणार नाही, जो देवबुद्धीने जो पाहतो त्याला चराचर ब्रह्मरूप दिसतो. बरं का? भगवंताने अनेक योनी केलेल्या आहेत. चार खाणी निर्माण केल्या आणि चार खाणीमध्ये अनेक प्रकारचे प्राणी निर्माण केले. दोपाई, चतुर्पाई, त्रिपाई, नाही का, षटपदे मनोहरे केली पाही शरीरे. उद्धवा अनेक योनी म्या केल्याही परी सर्पाची या ठाईन म्या तो चरणच केले नाही. तो चालवणार आहे. सर्पाला जो चालवतो तो आपल्याला का चालवत नसन? अरे चाले हे शरीर कोणाचे असते, कोण बोलविते हरिविन. झाडाचे पान गळे जयाची सत्ता, राहिली अंता मग कोठे. रावणासारखे ब्रह्मदेवासारखे ढिसाळ लोक पडलेले आहेत मायेच्या चक्रामध्ये. तुम्ही आम्ही कोण? म्हणून संतांचे उपकार एवढे मोठे की आपल्याला ते तारून नेतात, चिलट तरतात. बरं का? महापुरी वृक्ष जाती येथे लवाळे वाचती. लवाळा केवढाही पूर येऊ दे, नाहीच वाहून जाणार. तसे संताच्या जे सान्निध्यात संताला शरण गेले, ज्या संतांचं ज्यांनी वाङ्मय मान्य केलं, आपल्या हृदयाशी धरलं, जीवाभावाने संत भजले तर ते देव दाखवतात. म्हणून संत देवालाही श्रेष्ठ आहेत. तुम्ही म्हणाल भगवान श्रेष्ठ आहे, पण राम प्रभूंनी संतांची सेवा केली. स्वतः अयोध्याधीश ह्या प्रभूने आपलं सगळं वैभव टाकून आणि अगस्त्य मुनीच्या आश्रमामध्ये गेले. ज्या वेळेला सीता बरोबर होती तेव्हा अगस्त्य मुनीने त्यांना दर्शन दिले. मला सांगायचं एवढ्या करता हे की भगवान हा भक्ताचा किती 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 पर्यंत आहे म्हणून. परत सीता रावणाने नेली हे असं लोक म्हणतात, पण अरे सीता ही भगवंताची योगमाया आहे, ती गेलीच नाही लंकेप्रती, नाही का? सीतारामाची चितशक्ती ती गेलीच नाही लंकेप्रती. पण लोक कसलाही संशय घेतात. सीता ही सद्बुद्धी ही कोणी सीता आहे, ती आ परमात्म्याला आपल्या हृदयाला सोडून कशी जाईन कुठं? ती छाया रूपाने रावणाकडे गेली, पण रावण सामान्य नव्हता. रावणाच्या कडे चारवेद मुखोद्गत वाणी होती त्याची. आणि रावणाचा जर गुरु भगवंत आहे माझा भोलेनाथ, तर रावण काय साधा वाईट होता का? तो वाईट नव्हताच. त्याला भगवंत आपलासा करून घ्यायचा होता, म्हणून त्याने पुढं काहीतरी आड पडदा दिलेला आहे. त्या देवाला दृष्ट न लागावं किंवा आपण भक्ती करताना आपल्या अंगामध्ये गर्व न यावं म्हणून रावणाने सीतेच्या मिशे करून भगवान जवळ करून घेतला. आपण भक्ती करत असताना आपल्याला वाटतं मी लय करतो, माझ्यासारखा कोणी भक्त नाही, माझ्यासारखा कोणी पुजारी नाही, माझ्यासारखा कोणी तीर्थ करणारा नाही, माझ्यासारखा कोणी ज्ञानी नाही, अरे माझ्यासारखा कोणी नाम घेणारा नाही, अरे माझ्यासारखा कोणी दान पुण्य करणारा नाही. अरे बाबा, रावणाकडे 33 कोटी संपदा एवढी, काय लहान होता तो रावण, कोणा त्याची बरोबरी करावी? एखादी सिद्धी आपल्याला प्राप्त झाली तर आपण चमत्कारपणाने सर्व जगाला वेड लावतो. त्या भगवंतांजवळ किती सिद्ध्या, असे 33 कोटी दैवत ज्या रावणाच्या घरी अग्नी आपल्याला जाळतो त्यांचे वस्त्रे धुत होता, वारा केर झाडत होता, गंगा नदी ह्या 360 तीर्थे तिथे पाणी वाहत होते, सटव्या सडा समार्जन रावणाच्या घरी करत होत्या. एवढी मोठी संपदा रावणाची, तरीही त्यांना मानलं नाही. तो म्हणला याच्यामध्ये मला राहायचं नाही बा, हे चिरंजीव पद मला नको, मला मुक्ती हवी आहे. मग त्या भगवंताची त्याने विरुद्ध भक्ती केली आणि त्याच्यातून राम सखा केला. शेवटच्या क्षणाला रावण ज्या वेळेला रामाने वध केला रावणाचा, त्या वेळेला माहितीये ज्या रावणाच्या हृदयात मध्ये असणारी आत्मज्योत ही भगवंताच्या ज्योतीला मिळाली.
रावण वाईट कसा म्हणावा? मग अशी भक्ती करावा, अशी संगती करावा आणि अशा देवाला गुरु करून घ्यावं. संतामध्ये संत सद्गुरू तरी ओळखू आलाच पाहिजे. परमगुरु परमेष्ठी गुरु नाही का, गुरु परमगुरु परमेष्ठी गुरु आणि ईश्वर गुरु झाला तरच सद्गुरू होत असतो. ही सगुण भक्ती करताना निर्गुण पावत असतं. ज्या वेळेला सगुण भक्तीचा ईश्वरी अनुग्रह होईल त्याच वेळेला आपल्याला श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ सद्गुरू भेटून आणि आपल्या जीवाचं कल्याण करतील, आपल्याला भवनदीतून तारून नेतील आणि आपल्याला जन्म मरणाच्या फेऱ्यातून काढून नेतील. जन्म आणि मृत्यू याला संसार म्हणले बाबांनो. तेव्हा आपली वाणी ही भगवत भजनी स्थिर करावा. भगवंताचं रूप आपल्या डोळ्यांनी पाहावं, भगवंताचे गुण आपल्या कानाने ऐकावेत, भगवंताचं पूजन आपल्या हाताने करावं, भगवंताच्या मंदिराकडे जाणारे आपले पाय हे पवित्र करून घ्यावेत आणि गर्व अभिमान ह्यो आपल्या अतिंद्रियामध्ये ठेवू नये, त्याचा झाडा करावा. आपलं अंतकरण निर्मळ असावं. अंतकरणामध्ये अविद्या राहत असते. भलत्याशी पुशे अविद्या कोण, अविद्या ते मुख्य अंतकरण. म्हणून अविद्या ही दूर करावं. सहज अंतकरण निर्मळ झालं की तिथे भगवंत येऊन वास्तव्य करतो. नाहीतर पाणी चालू आहे ना, पाण्याचा पाट वाहतोय, दंड म्हणा पाट म्हणा काहीतरी नदी अशी वाहती आणि कोणी म्हणेल की ह्या पाण्यामध्ये मला मोठं महत्वाचं लिहायचंय. त्या पाण्यामध्ये आपण पेन घेऊन लिहित बसलो, किती कल्पापर्यंत लिहिल्यावर त्याच्यावर लिहिणं उठण नाही ना. तसं आपल्या हृदयामध्ये अंतकरणामध्ये जी अविद्या वास्तव्य करीती तिला आपण जर विद्या म्हण केली, अंतकरणातला अहंकार निरहंकार केला आणि आपल्या अंतकरणातलं मन असणार ते जर विमल केलं तर आपल्या मनातलं चित्त चैतन्य रूप केलं तर भगवंत आपल्या जवळच आहे. तुझं आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी. बरं का, आपली वस्तू जशी आपल्या जवळच असताना आपण हुडकावं तसं होतं. वस्तू तुका म्हणे वस्तू आहे किंवा नाही, सांग लवलाई गुरुपुत्रा. जो गुरुचा पुत्र असेल, ज्याचा पूर्ण अभ्यास असेल त्याला ते सांगता येईल की भगवान कुठं असतो, कोण भगवान आहे, कोणला भगवान म्हणावं. या वेदांतातून असा दृष्टांत येतो की एक हत्तीवर बसून माऊत रस्त्याने जात होता आणि एका सद्गुरूचा शिष्य सहज आपला चिंतन सद्गुरूचं ध्यान करत रस्त्यावरती बसला होता. सद्गुरूंनी त्याला सांगितले की बाबा रे, हे जगत सगळं ब्रह्मरूप आहे. ह्या जगामध्ये असणारा जो प्रत्येकाच्या हृदयस्थ आत्मा तो जगत हा ब्रह्मरूप आहे.
मग त्याला असं वाटलं आता हे सगळं जग ब्रह्मरूप आहे. तो बसलाय, ध्यान करतोय, चाललंय आपलं त्याचं इकडं तिकडं मनाचं संशोधन. पशु पक्षी चिडी मुंगी नाही का, भूत प्रेत ह्या सगळ्याच्या ठिकाणी त्याला पारमात्म स्वरूप दिसलं. स्थावर जंगम याच्यामध्ये सगळं पारमात्म स्वरूपाने जग दिसल्यामुळे हत्तीवर माहूत असलेला मोठ्या मोठ्याने आवाज देतोय, ए गरस्ता, अरे रस्त्यातून बाजूला हो ना, ए बाबा, अरे तुझे पाया पडू का, अरे तुला ऐकायला येत नाही का, तू काय ध्यानात आहे, तुझ्या काय मनात आहे बाबा, अरे तू बाजूला हो ना, मी केव्हाच सांगतो. त्याच्यात तिसरा आला, रस्त्याच्या कडेला कुठेतरी चालला होता बिचारा, तो पळत पळत आला आणि बसलेल्याचा हात धरून त्याला बाहेर घेतलं, रस्त्याच्या बाजूला केलं. का रे म्हणे मूर्खा, तुला काही ज्ञान आहे का नाही, तुझे कान घरी ठेवून आला काय? काय अरे माहूत काय म्हणतो, हत्तीवरचा माणूस तुला काय म्हणतो, तुला ऐकू येतं का? म्हणले येतं ना. मग का तू रस्त्यातून बाजूला होईना, तुला काय घमेंड आहे बाबा? म्हणले घमेंड नाही. मग घमेंड आहे ती माझ्या सद्गुरूच्या विश्वासाची आणि कृपेची आणि ज्ञानाची. म्हणले का असं? अरे डगमगणारा नाही तो संत, बरं का. स्थैर्य धैर्य हे विश्वास ज्याच्याकडे आहे ना त्याला आत्मदर्शन होतं बाबा. सद्गुरु प्रचिती, शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती हे एकदाच होत असते. कारण की एका पक्षाचं अशी गंमत आहे की स्नान, पान आणि भोजन हे तिन्ही एकदाच त्याला घडतं. तसं सद्गुरूची कृपा जर झाली का, त्या सद्गुरूचा अनुग्रह आपल्याला झाला का, तर आपल्याला आत्मप्रचिती, शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती येते आणि आत्मदर्शन होतोय. म्हणून मला नाही बाबा म्हणे कळत काही, मला सगळं चराचर ब्रह्म दिसतंय, हत्तीवर आलं ते ब्रह्म आहे म्हणले, आणि हत्ती ब्रह्म आहे, माझ्यातही ब्रह्म आहे, बाजूला व्हायचं कशासाठी, का बाजूला होऊ, ब्रह्मापासून मी वेगळा का पळू? अरे म्हणले तसं नाही, ज्या ज्या कुळी जन्मती प्राणी नाचती तो तो अभिमान घेऊन. हत्ती हत्तीचा अभिमान घेणार आहे, त्याने शरीर धारण तसं केलेलं आहे. म्हणून त्या आत्म्याला त्या हत्तीच्या आणि अंगाची ती बुद्धी प्राप्त झालेली आहे. शरीराची बुद्धी, जसं शरीर तशी बुद्धी प्राप्त होते बरं का. मग म्हणले विंचू देवाऱ्यावरी आला तरी का मारू नये त्याला? विंचू हा डोस करणारा प्राणी, नांगीने टोचणारा प्राणी आहे, त्याला मारावाच लागेल. मग म्हणले आता सर्पाला काय कर, सर्पामध्ये ब्रह्म आहे, मग त्याला पाळू नाही का, पोसू नाही का? नाही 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 नाही. का? मग त्या सर्पाची आणि घोर अज्ञानाची सांगती घातली. म्हणले जसं अज्ञानाला देव कळतच नाही, अज्ञानाला संत कळतीच नाही, अज्ञानाला जग आणि माया, ब्रह्म कोण, माया कोण, जगत सत्य आहे की मिथ्या, हे जसं काही अज्ञानाला माहित नसतं, तसं त्या सर्पाला काहीही ज्ञान नसतं.
आजी, एक मिनिट बरं का. तुम्ही आता थोडा पूर्ण विराम देता का?
हा, देऊ ना, देते, थांबा. मग तो सर्प जसा दूध पाजून आपण पोसला तरी आपला जीव तो घेत असतो. म्हणून भगवंताचे संत आपण कंदा कुटका घालून त्याला सेवा करून त्यांचे एक हत्ती पोसवता येतो, पण संत आपल्याला पोसता येत नाहीत. म्हणून ते संत जरी आपण आपल्या पद्धतीने त्यांची सेवा केली निराभिमानाने, ते संत आपल्यावर कृपा करतात, आपल्याला आत्मदर्शन करून देतात आणि स्वतः तुझा तूच गुरु होऊन बैस अशी आपल्याला ते आज्ञा देतात. याकरता मी इथेच थांबते आणि काही उत्तराई नाही म्हणून दोन कर तिसरे शिर ठेवून या चरणावर. बरं का, चुकलं माकलं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष आणि जे चांगलं असेल ते माझ्या सद्गुरूचं आहे. एखादा शब्द जरी तुमच्या ध्यानात राहिला तर 2 वर्षाचं काम होतंय बरं का. वेदांताचं सोपं नाही. आता जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय हनुमान.
मित्रांनो,
ओम.
आपल्या शरीराची जी कमतरता आहे त्यालाच प्रकाश बनून या अंध आजीने माझ्या गावाविषयी सांगितलेलं आणि माझं गाव कसं सुंदर आहे ते सांगितलेलं आहे. हे माझ्या सर्व मित्रांसाठी ज्यांना आजींचं मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार, धन्यवाद.